आदर्श शेतकरी सतीश भोपळे दोडक्याच्या प्लॉटला ड्रिचिंग करताना.
दोडक्याला आवळणी घालताना.
अरे आळूनी चांगली कर ना. अरे दुसरा डब्बा घे ना, हे काय घेऊन राहिला पाय हिसाबान टाक. हा.
झालं ना आता.
पुरं झालं का?
हा, इथं टाकत येईल नाही.
इकडे इकडे राहिले ना?
टाकी आता.
कसं समजलं तुला?
इथं ओदलं होईल ना.
आणि आता इकडे कुठं राहिलं मग टाकायचं?
झाला आता, पलीकडून राहिली एक तास त्या नाराज ती टाकली ना.
चाल मग इकडून कुणी कोण ते?
पलीकडून ती.
कुणी कोण?
पलीकडे.
चला, प्लॉटची पाणी.
मग भाद्राची आता ते तिकडे राहिली पुढे शाल्यावर दोन चार झाडं.
आळूनीची का?
हो, तिकडं होईल ती. इकडून लयच हलका पडला ना त्यो, या सायरी ना का काय कोण लिंबाच्या.
नाही नाही, लिंबा साईडनं हलका पडत नसतो, पण ते ए वावर हलका इकून ते.
खत जादा झालं गेलं.
खत जास्त झालं का?
एवढं हे झालं खत.
बरं, हरणं गिरणं पळाली याच्यातून तर लगे.
लंगडीच.
पारे, अरे शिल्लक टाकाय.
अरे बस ना.
बापरे, कोणाला टाकले रे पैसे तुला?
फोन पेला पैसे आले ना दुकानातले.
किती?
अरे 50 रुपये आले.
कोणाचे?
कोणा मारली का मारली, आता दुकान चाली.
कोण आहे घरी?
तेच नाही का?
ड्युटी चेंज झाली का तुमची आता?
हो, मी आलोच नव्हतो 4-5 दिवस झाले शेतात.
म्हणून म्हणजे ते हे काम धंदे सगळे तो पाहायचे समजा आता शेतातले.
4-5 दिवस झाले ते यायला शेतात मला. चला म्हणलं आज शेतात मग. हे असं.
आणि याला ड्रिचिंगला काय काय टाकलं याच्यामध्ये?
बारा एक सदन येऊन गेली.
जमणार नाही ते, स्पेशल पाहिजे होतं काहीतरी. कॅल्शियम नायट्रेट टाकत होतो ना त्याला.
कसं काय येऊन कधी? खत लागणार नाही की?
लागन, खत गीत लागतंय ना मग ते.
अरे लाईन रातची ना. म्हणलं सकाळी कोणाचं येणं होतं. त्यातलं आपण येऊस तर लाईन फार होईल.
ते आहे. एवढंच राहिले का?
हे दोन चार झाडं राहिली. हे पुरायला ती पाहिला अंडा घालता मी.
किती एम टाकेल त्याच्यामध्ये?
अर्धा किलो टाकलं एका अंड्याला.
किती?
अर्धा किलो.
अरे बापरे.
एक दोन अंडे पाणी केलं का?
ते ड्रिपने जर सोडला असता ना, पुऱ्या बेडमध्ये पाणी व्हायला असतं ना ते, त्याच्यामुळं वा वा पांगले असते.
काही नको. हे असे करतील लोक, करून पाहायचं काही बी. झालं सक्सेस तर आपलं होतं, नाही झालं तर कंपनीचा फायदा होतो, दुसरं काय.
<laughs> बस.
हा? खरं की नाही?
खरी गोष्ट आहे.